नमस्कार, एम मराठीच्या महापालिका रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण प्रभागातील समस्या व इच्छुक उमेदवारांची भूमिका जाणून घेत आहोत. आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक चौदामधील अभिषेक वाळवेकर आहेत, यांच्याशी आपण जाणून घेऊया. साहेब, सर्वप्रथम आपला परिचय द्या.
मी अभिषेक रमाकांत वाळवेकर, कलानगरचा रहिवासी आहे. गेली दहा वर्ष भारतीय जनता पार्टीचा एक सक्रिय कार्यकर्ता म्हणून मी माझी इथं ओळख आहे. आणि प्रामुख्यानं जर सांगायचं झालं तर पक्षाच्या सदस्यापासून पक्षाच्या सदस्यत्वापासून बूथ प्रमुख ते प्रभाग अध्यक्षपर्यंत असा माझा कार्यकाळ राहिलेला आहे. आणि आज प्रत्येक मंडळाला सक्षम करण्यासाठी म्हणून आपण त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि कोरोना काळाच्यापासून लोकांना गरजू वस्तूचं वाटप असू दे किंवा पूरग्रस्तांमध्ये पूरग्रस्त लोकं जे होते, जे स्थलांतरित लोकं होते, आमच्या पंधरा नंबर शाळेमध्ये जे स्थलांतर झाले होते, अशा लोकांना आपण तिथं वैद्यकीय मदतसुद्धा आपण त्या ठिकाणी केलेली आहे आणि अन्नधान्य वाटपसुद्धा आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची जर झाली तर कलानगरचा महागणपती म्हणून आपण पश्चिम महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा उत्सव आपण त्या ठिकाणी घेऊन नुसता कलानगरच नव्हे तर इचलकरंजीचं नाव आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण तिथं यशस्वी झालेलो आहे. आणि त्या
पूर्वी नगर इचलकरंजी नगरपालिका होती, आता महानगरपालिका स्थापन झाल्यापासून ही पहिलीच निवडणूक लागत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर आज जर तुम्ही बघायला गेला तर पहिला महानगरपालिका होती आणि आज पहिला नगरपालिका होती आणि आज महानगरपालिका आहे. तर आता मी प्रभागा प्रभागा प्रभागामध्ये फिरतो आहे आणि लोकांच्या समस्या जाणून घेण्याकरता आम्ही तिथं प्रत्येकाच्या घरोघरी जातो आहे. तर फारच भीषण अवस्था आज त्या ठिकाणी लोकांच्यामध्ये मला पाहावयास मिळते. मग त्यामध्ये प्रामुख्यानं पाण्याचा प्रश्न हा सगळ्यात मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तर काही ठिकाणी गटरी नाही आहेत, काही ठिकाणी रस्त्याची एवढी पडझड झालेली आहे की त्या रस्त्यावरती गाड्या कशा चालवायच्या हा प्रश्न असा सध्या नागरिकांना पडलेला आहे. आणि गेल्या त्या गेल्या ह्याच्यामध्ये टर्ममध्ये काय कामच झालं नाही असं नागरिकांच्यामधून एक असंतोष निर्माण झालेला आहे. तर त्याला कुठंतरी समाधान त्यांचं व्हावं ह्याकरता म्हणलं आपण यावर्षी एक निवडणूक लढवावी आणि त्यांचं समाधान करावं आणि त्यांच्यामध्ये वाहून जावं आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्नशील राहावं या आशेनं आता आम्ही सर्वांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करतो आहे.
प्रभागातील नागरिकांच्या पायाभूत सुविधा जसे की रस्ते, गटारे, पाणी प्रश्न, त्याचबरोबर स्वच्छतेचा प्रश्न देखील मोठ्या गंभीर आहे, त्यासाठी ठोस उपाययोजना कोणती असणार आहे?
तर त्या ठिकाणी ठोस उपाययोजना म्हणजे कसं आहे, आज तिथं महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते त्या ठिकाणी पोचतच नाहीत. म्हणजे इतकं म्हणजे त्याच्यामध्ये लक्ष न घालण्याचं काम जे त्यांनी केलेलं आहे ते फारच भीषण आहे. आणि रस्ते सफाई असेल किंवा गटर सफाई असेल हे प्रामुख्याने कुठं झालेले नाही आहे. आता आम्ही भागात फिरतो, आता अपार्टमेंटला आमच्या इथं घराला लागूनच आहे, तर तिथली अवस्था इतकी भीषण आहे, तर तिथं गटरसुद्धा स्वच्छ करायला कुठली माणसं तिथं त्या ठिकाणी येत नाहीत. तर ह्यांना जाब विचारणार कोण, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि जाब विचारायला गेलं तर आज तिथं प्रशासक तिथं आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचून नागरिकांना इतका त्रास होतो की त्यांनी कितीतरी पाठपुरावा केला तर त्याचं त्यांना कुठं काय थांगपत्ता लागत नाही. आणि येतात एक दिवस त्यांचं समाधान करतात, परत महिनाभर तिथं कोण फिरकतच नाही. तर अशा सगळ्या गोष्टींवर आळा घालण्यासाठी म्हणून काहीतरी ठोस उपाययोजना करण्यासाठी आम्ही तिथं लोकांना आश्वासित करतो आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही तिथं पुढं उपाययोजना करून त्याचा सातत्याने पाठपुरावा करून त्यांचं एक समाधान करण्याचं काम आम्ही त्यांना सांगतो आहे.
तुम्ही एक उच्च शिक्षित म्हणून इच्छुक उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रणांगणात उ- उतरला आहे, त्याचा नागरिकांना कुठंतरी फायदा होईल असं वाटते?
नाही, उच्च शिक्षित म्हणण्यापेक्षा कसं आहे, मी प व्यावसायिक माणूस आहे. प पहिल्यापासून आमचा रंगक्षेत्रातला आमचा व्यवसाय आणि आज हा व्यवसाय करत असताना नागरिकांना रोजगार निर्मिती करून देणे म्हणजे भागातील नागरिकांना त्या ठिकाणी रोजगार निर्मिती करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज माझा व्यवसाय सांभाळत असताना आज पूर्ण भारतभरामध्येच नव्हे तर भारताच्या बाहेरसुद्धा आमचं त्या ठिकाणी एक्सपोर्ट होतं आहे. एवढा मोठा व्यवसाय आम्ही तिथं आज सांभाळतो आहे आणि त्या व्यवसायामध्ये आपल्या प्रभागातील नागरिकांना तिथं कसं काय रोजगार निर्माण करून देता येईल ह्या दृष्टिकोनात आम्ही तिथं वाटचालसुद्धा करतो आहे. आणि आजसुद्धा आमच्या कारखान्यामध्ये जितका जितके लोकं काम करत आहेत ते काम करणारे लोक, मला अभिमान वाटतो आहे की ते सगळे काम करणारे लोक आपल्या प्रभागातले आपण तिथं नेमलेले आहेत.
उ- उद्योगपती म्हणून एक तुम्ही क्षेत्रामध्ये प्रभावीपणे काम करत आलेलं आहे, त्याचबरोबर राजकारणासोबतच समाजकार्य देखील तुमचं उल्लेखनीय आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आजपर्यंत मी उद्योजक उद्योजक म्हणूनच काम करत आलेलो आहे आणि वे वेगवेगळे पुरस्कारसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळालेला आहे. तर राजकारणामध्ये येण्यासाठी येण्याची खरी इच्छा म्हणजे जेव्हा कोरोना काळात जेव्हा काम केलं आपण तेव्हा लोकांच्यामध्ये म्हणजे असं वाटलं की बाबा काहीतरी आपण करावं लोकांच्यासाठी आणि आपण एक समजा एक शंभर रुपये मिळवत असेल तर त्या ठिकाणी एक वीस रुपये लोकांच्यासाठी किंवा लोकसेवेसाठी आपण त्या ठिकाणी खर्ची घालावे, त्या दृष्टिकोनात आपण त्या ठिकाणी राजकीय कारकिर्दीमध्ये उतरण्याची आपण इच्छा व्यक्त करतो आहे. आणि पाच वर्षामध्ये आपल्याला काय तिथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, नगरसेवक म्हणजे काय, आज नगरसेवक म्हणजे कुठलीही प्रतिष्ठा नाही आहे. नगरसेवक म्हणजे को जनतेचा मालक नाही आहे. आज उद्योजक म्हणून मी मालक आहे, पण जनतेचा मालक नगरसेवक नाही आहे. जनतेचा नग नगरसेवक हा जनतेचा नोकर आहे. जनतेनं ऑर्डर द्यायची, त्या पद्धतीनं ते नगरसेवकानं काम करायचं, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही हे पाच वर्ष मध्ये एक चांगलं काम करून एक पाच वर्ष बाबा आपल्या विकासाचं रोल मॉडेल म्हणून आपल्या प्रभाग क्रमांक चौदाचं नाव लौकिक करण्याची इच्छा आज त्या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो आहे.
समाजकारण आणि राजकारण या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
त्याकडे तुम्ही कोणत्या नश नजरेने पाहताय?
नाही, समाजकारण आणि राजकारण या नाण्याच्या दोन बाजू हे तुमचं म्हणणं अगदी बरोबरच आहे. आणि पूर्वी आम्ही समाजकारण म्हणूनच करत होतो किंवा समाजकारण म्हणूनच आम्ही त्याला स्वीकार केला होता. तर आज कसं आहे माहिती आहे का, समाजकारण म्हणजे काय, गोरगरिबांची मदत करणे, गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणे हे समाजकारण झालं. पण आज समाजकारणामध्ये जात असताना आम्ही स्वखर्चातनं पाच पन्नास हजार लाख रुपयेपर्यंतची कामं आम्ही जी काय असतील ते आम्ही स्वखर्चाने आम्ही त्या ठिकाणी केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की राजकारण करायचं जर झालं तर आज मोठी रस्त्याची कामं असतील किंवा गटरीची कामं असतील, ही जी मोठी मोठी बजेटची जी कामं आहेत हे कामं मोठी मोठी करण्यासाठी आपल्याला तिथं एक नगरपालिकेचं पद असणं फार आवश्यक आहे. त्यासाठी म्हणून हे राजकारणामध्ये आपण त्या ठिकाणी इच्छुक म्हणून काम करतो आहे.
या प्रभागात स्थानिक लोकप्रतिनिधींनी बरीचशी कामे केलेली आहेत, पण त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात निधी जरी आला तरी भ्रष्टाचार देखील मोठ्या प्रमाणात झालेला आहे. डांबरीकरण, पॅचवर्क पण केलेले आहेत. त्यामुळं नागरिकांना याचा नाहक त्रास होत आहे. त्याकडे तुम्हालाच नागरिकांनी निव निवडून परत संधी का द्यावी असं वाटते?
नाही, विषय कसा आहे, नागरिकां यापूर्वीच्या लोकांनी काय केलं किंवा काय नाही केलं ह्यामध्ये न पडता आपण मी पण कसं आहे व्यावसायिक म्हणून आजपर्यंत काम करतो आहे किंवा मी असं म्हणणार नाही की बाबा मी फार कामं केलेली आहेत किंवा मी असं केलेलं आहे तसं केलं, असं काय माझा अनुभव मी काय तिथं नसल्यामुळं काय मी काय सांगणार नाही. फक्त नवीन काहीतरी करण्याची उमेद आहे, नवीन काहीतरी करण्याची इच्छा आहे, एक युवा म्हणून काहीतरी करण्याची इच्छा आहे. तर नागरिकांना त्याची शाश्वती देण्याचं माझं काम मी बाकी शंभर टक्के तिथं त्या ठिकाणी करणार आहे आणि पाच वर्ष प्रभागाचा कायापालट करण्याचं काम मी तिथं करणार आहे. त्यासाठी लोकांनी एकदा मला संधी द्यावी एवढीच मी माझी अपेक्षा आता त्या ठिकाणी मी करणार आहे. त्यामुळं कोण काय केलं काय नाही केलं ह्याच्यापेक्षा आपण काय करणार आहे ह्या ह्या गोष्टी लोकांच्यापर्यंत पोचवणं मी स्वतः महत्त्वाचं समजतो आहे. आणि त्या ठिकाणी त्या पोचवण्यासाठी आज मला लोकांचासुद्धा ते चांगला प्रतिसाद, आज मी जेव्हा फिरायला जातो, लोकांच्या गाठीभेटी घेतो तेव्हा लोकांच्याकडनं सुद्धा प्रतिसाद मला पॉझिटिव्ह येतो आहे आणि त्या पद्धतीचा त्याचा कुठेतरी फायदा मला त्या ठिकाणी होईल असं दिसतं आहे.
इचलकरंजी शहर या स्मार्ट सिटी अंतर्गत संकल्पना जी आहे ती इचलकरंजीसाठी कितपत फायदेशीर ठरेल असं वाटते?
नाही, स्मार्ट सिटी म्हणण्यापेक्षा लोकांच्या मूलभूत सुविधा ज्या आहेत आत्ता, रस्ते, पाणी आणि गटार, लाईटची व्यवस्था आहे, ह्या स्मार्ट सिटी अंतर्गत पहिला ह्या सगळ्या गोष्टी तिथं होणं फार महत्त्वाचं आहे. आणि आज मला आनंद होतो आहे की आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी सातत्यानं कार्यरत आहेत आणि सातत्यानं ते काम करतात त्या दृष्टिकोनाला ठेवून. तर ह्या लोकांना कसं स्मार्ट सिटी आणि हे कन्सेप्ट तर आहेच, परंतु आज लोकांच्यात जर फिरताना जर लक्षात येतं आहे की बाबा त्यांना मूलभूत सुविधेची गरज आहे आणि रस्ते विका रस्ते, पाणी, लाईट आणि गटारी आणि ड्रेनेजचं काम त्या ठिकाणी प्रामुख्यानं होणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळं स्मार्ट सिटीच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी तिथं त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे असं मला वाटतं आहे.
शहरातील सर्वच प्रभागामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून युवा पिढी आता पुढे येत आहे राजकारणामध्ये, त्यामागील ध्येय काय असणार आहे, विजन काय असणार आहे मागील?
नाही, युवा पिढी येण्यामागचं कारण असं आहे, हा विषय म्हणजे आज जे तरुणांमध्ये उत्स्फू उत्स्फूर्तपणा जो आहे किंवा तरुण जे करू शकतात ते ज्येष्ठ लोक त्या स्पीडनं करून करू शकत नाहीत, अशी परिस्थिती निर्माण त्या ठिकाणी झालेली आहे. तर आज तुम्ही बघताय डॉक्टर आमदार राहुल आवडे साहेब हे सुद्धा आज तरुण म्हणून काम करतायत. त्यांचा कामाचा धडाका जर बघितला तर लोकांना किंवा आजच्या इचलकरंजीच्या नागरिकांना असं वाटतं की तरुण पिढीला आपण संधी द्यावी आणि तरुण पिढीनं त्या ठिकाणी काम करावं असं नागरिकांच्यातनंच ते ओढ त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळं वरिष्ठ नेते मंडळींच्या कडून सुद्धा आज युवा पिढीला आज संधी देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं आहे आणि सर्वांना वाटतं की बाबा युवा पिढीच काहीतरी करू शकते, काहीतरी घडवू शकते. अशा अनुषंगानं आज युवा पिढी तिथं कार्यरत आहे आणि युवा पिढीला आज कुठेतरी संधी भेटेल किंवा युवा पिढीला संधी भेटणार अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे.
महानगरपालिकेमध्ये विविध विकास कामांच्या बाबतीत जो काही भ्रष्टाचार होत आहे त्याकडे तुम्ही कोणत्या नजरेने पाहताय?
नाही, महानगरपालिकामध्ये भ्रष्टाचार होतोय नाही होतोय हा विषय नाही आहे. महानगरपालिकामध्ये युवा पिढी जाणं खऱ्या अर्थानं तुम्हीच विचारला प्रश्न की युवा पिढीला संधी मिळणार आहे, ह्या सर्व गोष्टी खोडण्यासाठी म्हणून युवा पिढीला आज संधी मिळणार आहे. कारण युवा पिढीच आज तिथे जायला पाहिजे, कारण का त्यांच्यातच उत्स्फूर्तपणा आहे आणि त्यांच्यात काम करण्याची धमक आज आहे. त्यामुळं आज युवा पिढी ही नवकी पिढी आहे तसं बघायला गेलं तर तर नवीन गेलो आणि तिथं भ्रष्टाचार केला असा विषय नाही आहे. आज युवा पिढीलासुद्धा इचलकरंजीच्या लोकांना काम करायचं आहे आणि इचलकरंजीच्या लोकांच्यासाठी विकासात्मक धोरण दृष्टिकोन समोर ठेवून आज त्या ठिकाणी त्यांना काम करायचं आहे, तरच त्यांना पुढील संधी मिळणार आहे. अशामुळं भ्रष्टाचाराचा तिथं विषय काय उद्भवेल असं मला आता काय वाटत नाही.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. आपल्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
प्रभाग क्रमांक चौदामधील अभिषेक वाळवेकर हे इच्छुक उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. त्यांच्याकडून आपण प्रभागातील समस्या, अडचणी जाणून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांची महानगरपालिका निवडणूक लढवण्याची भूमिका व ध्येय काय आहे हे जाणून घेतलेलं आहे. कॅमेरामन निखिल विसेसह मी रोहन एरलगे, M Marathi, Ichalkaranji.